ओम गम ओम श्री गुरुशरणम. देवकार्यासाठी लगेचच सहाय्य. श्री क्षेत्र चिखलदा येथील चातुर्मासात थोरल्या स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी त्यांचे सावंतवाडीचे पूर्वाश्रमीचे स्नेही आणि भक्त श्री नारायण गोविंद तथा नारोपंत उकिडवे आले असताना उभयतांचं मनमोकळं दिलखुलास बोलणं होत असे. एकदा गप्पांच्या ओघात श्री नारोपंत स्वामी महाराजांना म्हणाले, महाराज, सावंतवाडीचं आमचं दत्त मंदिर आता अगदी मोडकळीस आलंय. त्याची लगेच डागडुजी झाली नाही तर अधिक काळ ते उभं राहणार नाही. मंदिराच्या डागडुजीला अंदाजे काय खर्च येईल नारोपंत? श्री स्वामी महाराजांनी विचारणा केली. थोडा विचार करून श्री नारोपंतांनी श्री स्वामी महाराजांना खर्चाचा अंदाज सांगितला. श्री स्वामी महाराजांनी देवांच्या पैशातून बरीच मोठी रक्कम लगेचच श्री नारोपंतांच्या हवाली केली. रक्कम हाती पडताच श्री नारोपंतांचे डोळे भरून आले. सस्मित चेहऱ्याने उजवा हात उंचावून श्री स्वामी महाराजांनी कार्याला आशीर्वाद दिला. सारं काही दत्तप्रभूंच्या कृपेने होतं. थोरले स्वामी महाराज परमदयाळू कृपासागर होते. एखाद्या गरीब सालस आचारसंपन्न भाविक भक्ताकडूनही ते स्वाहाकार व ब्राह्मण भोजन संपन्न करवून घेत आणि त्याचं जाहीर कौतुकही करीत. प्रसंगी श्री स्वामी महाराज भाज्या निवडणं, चिरणं, शेंगांचे दाणे काढणं, तसंच रताळी, खजूर, अळकुड्या इत्यादी वस्तू धुण्यासही बसत. देवाच्या सेवेची खूप माध्यमं आहेत. साधकाला कोणतंही काम करण्याची लाज वाटता कामा नये. सर्व सेवा भगवंतापर्यंत नक्की पोचतेच, हे कृतीनी आणि गप्पांच्या ओघात ते सर्वांना सांगत असत. स्वयंपाक करताना आचार्यांना वा स्वयंपाकघरातील बायकांना काही अडचण आली की ती न सांगता बसल्या जागीच श्रींना कळे. मग ते पाकशाळेत येऊन हसत हसत ती अडचण दूर करीत आणि म्हणत, हाती काम मुखी प्रभूचे नाम कायम ठेवा, असं म्हणून मार्गस्थ होत. माझी कसली स्तुती करता, सारं काही दत्त महाराजांच्या कृपेनेच होत असतं हे लक्षात घेऊन निष्ठेने उपासना करीत राहा, असं श्री स्वामी महाराज आपल्या आजूबाजूच्या मंडळींना वारंवार सांगत. महाराज, आपल्यासाठी पोतं भरून सर्वोत्कृष्ट तांदूळ आणले आहेत, असं इंदूरचा एक गृहस्थ श्रींना म्हणाला. त्यांच्या वागण्या बोलण्यातील उपकाराची भावना जाणवताच श्री स्वामी महाराज म्हणाले, भलोबा, हे तांदूळाचं पोतं प्रथम बाहेर काढा. श्री स्वामी महाराज निस्पृह आणि स्पष्ट वक्ते होते. आम्ही काय कुणाचे खातो तो दत्त आम्हाला देतो, हा शरणागत स्थायी भाव श्री स्वामी महाराजांच्या वागण्या बोलण्यातून निरंतर जाणवत असे.
नर्मदा मैयानी पातेलं परत आणून दिलं. महाराज महाराज ओरडत पांडोबा नावाचा गडी धावत थोरल्या स्वामी महाराजांसमोर धापा टाकीत आला. काय झालं पांडोबा? महाराज महाराज, अरे सांग लवकर. नर्मदा मैयावर स्वयंपाकाची पातेली घासायला नेली होती. त्यातील एक घासलेलं मोठं पातेलं धुत असताना नदीत वाहून गेलो. आपल्या आसनावरूनच उठत श्री स्वामी महाराज म्हणाले, चल लवकर. दोघेही लगेचच श्री नर्मदा तीरावर आले. नर्मदा मैयाची प्रार्थना करताना श्री स्वामी महाराज म्हणाले, माते, तुला हे पातेलं घेऊन काय करायचंय? सर्व बाळगोपाळांच्या जेवणाचा खोळंबा होईल. मला खात्री आहे माते, तू ते पातेलं आम्हाला परत करशील. थोडा वेळ श्री स्वामी महाराज वाहत्या पाण्यात उभे राहिले. हळूहळू वाहत गेलेलं ते मोठं पातेलं लाटांबरोबर श्री श्री स्वामी महाराजांच्या चरणाजवळ आलं. पांडुबांनी लगबगीनी ते नदीच्या पात्रातून उचलून बाहेर काढलं आणि श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. कृपांकित कन्येला राणीपद दिधले. नारायण भटजी, आपण पाठवलेली कुमारी इंदिराची पत्रिका मिळाली, त्यात राजयोग दिसत नाही. नारायण. हे थोरल्या स्वामी महाराजांचं पत्र मुंबईच्या आनंदराव तालचेलकरांच्या नरसोबावाडी येथील उपाध्याय श्री नारायण दत्तात्रय पुजारींच्या हातात पडल्यावर ते क्षणभर सुन्नच झाले. श्री स्वामी महाराज नाही म्हणाले म्हणजे ते होणे नाही याची पक्की खात्री श्री नारायणराव पुजाऱ्यांना होती. 1912मध्ये कुमारी इंदिरेचा इंदूरच्या श्रीमंत सवाई तुकोजीराव महाराज होळकरांबरोबर साखरपुडा झाला होता. त्यानंतर श्रीमंत तुकोजीराव महाराज युरोप दौऱ्यावर गेले. ते 10-11 महिने तिथेच राहिले. लग्नाची तिथी काही निश्चित ठरली नव्हती. कुमारी इंदिरा ही मुंबईच्या श्री आनंदराव तालचेलकरांची नात होती. साखरपुडा तर झाला, लग्न लांबणीवर पडलं. सारं काही अनिश्चित होतं. मुलीचे आईवडील, स्वतः मुलगी मनस्वी बेचैन अस्वस्थ झाली. मुलीची पत्रिका थोरले स्वामी महाराजांच्या हातात पडली. श्री स्वामी महाराजांची अमृतदृष्टी पत्रिकेवर पडली. हे लग्न निश्चित होणार ही अतूट श्रद्धा असल्याने श्री नारायणराव पुजारी यांनी प्रार्थनापूर्वक मुलीची पत्रिका पुन्हा एकदा श्री स्वामी महाराजांना सादर केली. करुणासागर भक्तवत्सल श्री स्वामी महाराजांनी मुलीची पत्रिका पुन्हा पाहिली. खरं पाहता पत्रिकेत राजयोग नव्हता, पण मुलगी धार्मिक, सात्विक, श्रद्धावंत, प्रेमळ, दयाळू असून मुलीच्या हातून मोठमोठी धर्मकार्य होणार आहेत हे जाणवल्यामुळे अपार करुणेने श्री स्वामी महाराजांनी श्री नारायणराव पुजारी यांना पत्राद्वारे कळवलं की मुलीकडून निष्काम शिव उपासना करवून घ्यावी. अडचणीचे दिवस सोडून मुलीने दररोज स्नान झाल्यावर सोबत पाठवीत असलेल्या मंत्राचा दररोज 108 वेळेला जप करावा. देवेंद्राणी नमस्तुभ्यम देवेंद्रप्रिय भामिनी विवाह भाग्यम आरोग्यम पुत्रलाभम च देही मे. पुढे 2-3 महिन्यातच इंदूरचे श्रीमंत सवाई तुकोजीराव होळकर महाराज भारतात परत आले आणि 1913 साली कुमारी इंदिरांचा त्यांच्याशी विवाह झाला आणि ती अखंड सौभाग्यवती वज्रचुडे मंडित महाराणी साहेब इंदिराबाई होळकर सरकार झाली. कालांतराने महाराणी सौ इंदिराबाईंनी माणगावच्या सिंधुदुर्ग दत्त मंदिराचा, श्री स्वामी महाराजांच्या माणगावातील राहत्या घराचा जीर्णोद्धार केला. श्री क्षेत्र गरुडेश्वर येथे नर्मदेवर घाट बांधला. श्री क्षेत्र कुरवपूर, श्री क्षेत्र कारंजा आदी अनेक ठिकाणी देणग्या देऊन लोकोपयोगी कामं संपन्न केली. श्री गुरुदेव दत्त.